22 नोव्हेंबर 1930 साली लंडन येथे भरलेली पहिली गोलमेज परिषद भारताच्या राज्यघटनात्मक भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरली. या परिषदेचे मुख्य उद्दिष्ट ब्रिटिश सरकार आणि भारतीय नेते यांच्या दरम्यान भारतातील स्वराज्य, प्रतिनिधित्व, अल्पसंख्याकांचे अधिकार आणि भावी शासनपद्धती यावर चर्चा घडवून आणणे हे होते. या परिषदेत सर्व भारतीयांमधून सर्वाधिक प्रभाव पाडणाऱ्या नेत्यांपैकी एक व्यक्ती म्हणजे डॉ. भीमराव रामजी आंबेडकर. 22 नोव्हेंबर 1930 रोजी ते या परिषदेत सहभागी झाले. आणि त्यांनी तत्कालीन राजकीय वातावरणात बहुजन, दलित आणि दबलेल्या समाजाच्या हक्कांचा प्रश्न आंतरराष्ट्रीय पातळीवर अत्यंत ठामपणे आणि बुद्धिपूर्वक मांडला. डॉ. आंबेडकरांची उपस्थिती ही फक्त औपचारिक प्रतिनिधी म्हणून नव्हती, ते स्वतंत्र प्रतिनिधी म्हणून बोलत होते. भारतातील सर्वात दुर्लक्षित आणि अत्याचारग्रस्त वर्गाचा आवाज बनून ते ब्रिटिश सरकारकडे दलितांच्या राजकीय आणि सामाजिक हक्कांसाठी ठोस तरतुदी मागत होते. त्यांच्या मतानुसार भारताला स्वराज्य मिळणे जितके आवश्यक होते, तितकेच आवश्यक होते की हे स्वराज्य समता, सामाजिक न्याय, भेदभावमुक्त व्यवस्था आणि दुर्बल घटकांना आवश्यक संरक्षण देणाऱ्या राजकीय रचनांवर उभे राहावे. ते म्हणत असत की स्वातंत्र्य केवळ उच्चवर्गीयांच्या हातात गेले तर दलित समाज पुन्हा मागेच राहील. यामुळे त्यांनी सर्वप्रथम दलित समाजाला स्वतंत्र राजकीय ओळख मिळावी, त्यांना स्वतंत्र मतदारसंघ असावेत, त्यांच्यासाठी संरक्षणात्मक उपाययोजना असाव्यात आणि भावी राज्यघटनेत त्यांचे अधिकार स्पष्टपणे नोंदले जावेत, अशी ठाम मांडणी केली. लंडनमधील या परिषदेच्या वातावरणात ब्रिटिश अधिकारी, भारतीय राजे, हिंदू-मुस्लिम नेते, विविध प्रदेशांचे प्रतिनिधी, जमीनदार व राजकीय पंढरीतील बरेच जण उपस्थित होते. या सर्वांच्या मध्ये आंबेडकरांनी अत्यंत तर्कशुद्ध, ऐतिहासिक तथ्यांवर आधारित आणि कायदेशीर चौकटीचा सखोल अभ्यास दाखवणारे मुद्दे मांडले. त्यांनी भारतातील जातव्यवस्था ही केवळ सामाजिक समस्या नसून राजकीय आणि आर्थिक प्रगतीसाठी सर्वात मोठा अडथळा आहे, हे ठासून सांगितले. त्यांनी ब्रिटिश सरकारला हेही स्पष्ट केले की भारताच्या भविष्यातील राज्यघटनेत दलित समाजाला समान व न्याय्य स्थान न दिल्यास ते लोकशाही टिकणार नाही. या परिषदेतील आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा की आंबेडकरांनी दलितांना डिप्रेस्ड क्लासेस या नावाने एका स्वतंत्र राजकीय घटकाच्या रूपात मान्यता मिळवून देण्याचा प्रयत्न केला. भारतीय समाजात अस्पृश्यतेमुळे त्यांचा जो छळ होत होता, तो त्यांनी दस्तऐवजीकरणासह समोर मांडला. त्यांनी सांगितले की हे लोक केवळ सामाजिकदृष्ट्या नाही, तर आर्थिक व राजकीयदृष्ट्या पूर्णपणे दुय्यम स्थितीत ढकलले गेले आहेत. अशा परिस्थितीत त्यांच्यासाठी स्वतंत्र मतदारसंघ म्हणजे संरक्षणात्मक उपाययोजना हे आवश्यक पाऊल आहे. यातून त्यांना स्वतःचे खरे नेतृत्व निर्माण करता येईल आणि त्यांच्या समस्यांना योग्य प्रकारे आवाज मिळू शकेल. डॉ. आंबेडकरांच्या प्रभावी विवेचनांनी परिषदेत उपस्थित ब्रिटिश सदस्यांना तसेच भारतीय प्रतिनिधींनाही भारतीय समाजातील वास्तविक असमानतेची जाणीव करून दिली. बरेच भारतीय नेते दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघांना विरोध करत होते, कारण त्यांना वाटत होते की त्यामुळे हिंदू समाजाचे राजकीय विभाजन होईल. परंतु आंबेडकर यांचे मत वेगळे होते.
ते म्हणत की समानता नाकारून एकता टिकत नाही. राजकीय हक्कांशिवाय दलितांना समाजात समान स्थान मिळूच शकत नाही. त्यांच्या दृष्टीने राजकीय शक्ती आणि प्रतिनिधित्व हे सामाजिक मुक्तीसाठी अनिवार्य होते. 22 नोव्हेंबर 1930च्या या ऐतिहासिक दिवशी आंबेडकरांच्या भाषणाने ब्रिटिश सरकार आणि उपस्थित सर्व राज्यकर्त्यांवर मोठा प्रभाव टाकला. त्यांच्या विचारांमुळे नंतरच्या परिषदांमध्ये, तसेच 1932च्या कम्युनल अवॉर्डमध्ये दलितांना स्वतंत्र प्रतिनिधित्व देण्याचा मार्ग मोकळा झाला. जरी नंतर गांधीजी आणि आंबेडकरांमध्ये झालेल्या पुन्हा करारामुळे स्वतंत्र मतदारसंघ रद्द झाले, तरीही प्रतिनिधित्वाच्या क्षेत्रात संरक्षणात्मक जागा आरक्षण आणि राजकीय हक्कांचे मॉडेल हे कायमचे स्थापित झाले. याची सुरुवात प्रथम गोलमेज परिषदेतच झाली होती. या बैठकीत आंबेडकरांचा सहभाग हा केवळ दलित समाजासाठीच नव्हे, तर संपूर्ण भारतीय लोकशाहीसाठी मोलाचा टप्पा होता. यातून एक गोष्ट सिद्ध झाली: स्वातंत्र्य शक्ती मिळवण्याइतकेच ती योग्य, न्याय्य व सर्वसमावेशक पद्धतीने वापरता येणे अधिक महत्त्वाचे आहे. आंबेडकरांनी ब्रिटिश साम्राज्यासमोर स्पष्ट शब्दांत सांगितले की भारताच्या भावी राज्यघटनेत कोणत्याही प्रकारचे वर्णाधारित, विशेषाधारित किंवा भेदभाव जागा ठेवता कामा नये. असे न केल्यास स्वराज्य हे केवळ वरवरचे स्वातंत्र्य ठरेल. गोलमेज परिषद ही भारतातील राज्यघटना बांधणीच्या प्रक्रियेत एक महत्त्वाचा टप्पा होती आणि या प्रक्रियेत डॉ. बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका सर्वोच्च ठरली. त्यांच्या अभ्यासपूर्ण, तर्कशुद्ध आणि समाजकल्याणाच्या दृष्टिकोनातून मांडलेल्या विचारांनी ब्रिटिश अधिकाऱ्यांवर व भारतीय नेत्यांवरही खोल परिणाम केला. पुढील काळात भारताच्या संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून त्यांनी केलेले कार्य याच परिषदेतील त्यांच्या भूमिकेशी जोडलेले दिसते. तेथे त्यांनी पहिल्यांदाच दलितांच्या प्रश्नांना आंतरराष्ट्रीय स्तरावर न्याय्य महत्त्व मिळवून दिले आणि भारताच्या भावी राज्यरचनेत सामाजिक न्याय हा मूलभूत आधार असला पाहिजे, ही संकल्पना जगासमोर मांडली. म्हणूनच 22 नोव्हेंबर 1930ची घटना ही भारतीय इतिहासातील एक निर्णायक आणि जागतिक पातळीवर दलित मुक्तीच्या चळवळीतील अत्यंत महत्त्वाची तारीख ठरते.